बहिणीला 1500 रुपये देता तुम्ही काही उपकार करत नाही, अगोदर महागाई कमी करा, बेरोजगारांच्या हाताला कामे द्या, हे सोडून आताचं सरकार विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घोषणांचा पाऊस पाडत आहे. मात्र जनता हुशार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जनता या सरकारला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास खासदार सुप्रिया सुळे यांनी पैठण येथे व्यक्त केला. पैठण तालुका शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने माजी आमदार संजय वाघचौरे यांच्या नेतृत्वाखाली गावनिहाय जनसंपर्क अभियान राबवण्यात येत असून या अभियानाचा शुभारंभ खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते करण्यात आला आणि यावेळी तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संपर्क प्रमुख आमदार राजेश टोपे, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, माजी मंत्री फौजिया खान, जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे, ज्ञानेश्वर कापसे, गुलदाद पठाण, उमेश पंडुरे, कल्याण भुकेले, छाया जंगले, अनिल घोडके, प्रमोद सरोदे, विशाल वाघचौरे यांची प्रमुख उपस्थिती होती. 8 खासदार निवडून आले म्हणून हवेत राहू नका, आता विधानसभेवरती आपली सत्ता आली पाहिजे, यासाठी आतापासूनच कामाला लागा, असे आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केले. राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांच्यावरती कडाडून टीका केली. रोजगार हमी मंत्री असताना 4000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध असताना या महाशयांनी राज्यभरामध्ये 50,000 कोटी कामे 10% घेऊन वाटप केली आणि यावरून तुम्ही विचार करा की तुम्हाला भ्रष्टाचारी सरकार पाहिजे का की स्वाभिमानी सरकार पाहिजे, यावर विचार आता जनतेने करावा, असे मत मेहबूब शेख यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.
माझ्याच लोकसभा मतदारसंघातल्या 50 कंपन्या दुसऱ्या राज्यात जात होत्या. काय केलं या सरकारने? हिंजवडीचं नाव ऐकलं ना? हिंजवडीमधल्या 50 कंपन्या दुसऱ्या राज्यात जाणार होत्या. फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट, 2 लाख नोकऱ्या पुणे जिल्ह्यात येणार होत्या. टाटा बाय बाय, गए दुसऱ्या राज्यात. मग ह्याचं उत्तर कोण देणार? हे थांबलं कुणामुळे? इन्फो या सगळ्या इन्व्हेस्टमेंट ज्या हिंजवडीच्या झाल्या, आम्ही आदरणीय पवार साहेबांना मीटिंग घ्यायला लावली आणि मग पवार साहेब त्या सगळ्यांशी बोलले आणि म्हणले कुठे जाऊ नका, आम्ही मार्ग काढू. त्यामुळे हाताला काम ह्यांच्याकडून होत नाही. शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं पाप ह्यांनी केलंय. मला सांगा पोरींनो, ड्रग्ज हा विषय माहिती होता का कधी? सगळ्यात जास्त ड्रग्ज आता त्या पुण्यामध्ये दिसतात. असलं सरकार पाहिजे? पोर्शची गाडी त्या पोरांनी ठोकली, त्याचं रक्त बदलायचं पाप बघितलं असेल ना तुम्ही? असलं सरकार पाहिजे तुम्हाला जे जाऊन कुणाचा तरी जीव घेतं आणि यांचं रक्त बदलायचं पाप हे सरकार करत. अहो, जनाची नाही तर मनाची तर ठेवा, कुणाची तरी मुलं गेली आहेत त्या ऍक्सिडेंटमध्ये. हे भ्रष्टाचारी सरकार आहे, हे आरोप आहे माझा या सरकार. परवा तुमचा राजेश भैयांचा फेवरेट समृद्धी महामार्ग, केवढं मोठं भगदाड झालं बघितलं का? सांभाळून जाऊ नका त्या रस्त्यावर. तुम्ही आम्हाला प्रिय आहात.
बस स्टँड पडलेला बघितलं की नाही? किती लोक समृद्धी महामार्ग घेतात मला सांगा. ट्रॅफिक असतो का कधी समृद्धी महामार्गावर? का नसतो? किती लोक घेतात समृद्धी महामार्ग? मला माहिती आहे, राजेश भैयाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, कारण का स्थानिक विषय. समृद्धी महामार्ग जर प्रॉफिटेबल झाला नाही तर 2025 पासून आपल्याला किती पैसे भरावे लागणार आहेत विचारा कधीतरी स्थानिक नेत्यांना. ते आपल्याला पैसे भरायचे कारण का प्रॉफिटेबल नाही झाला म्हणून. आता आमची काय चूक? आम्ही थोडी ना आम्ही चालतो.